नमस्कार मित्रांनो, सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यात पाकिस्तानची एंट्री काय आहे? पाकिस्तानच्या माजी मंत्र्यांनी जोडला भारतातील या घटनेचा हल्ल्याचा संबंध काय आहे? ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मध्यरात्री दोनच्या सुमारास अभिनेता सैफ अली खान यांच्यावर त्यांच्याच घरात हल्ला झाला. हल्लेखोर आधीच त्यांच्या घरात दावा करून बसल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. संधी मिळताच त्यांना सैफ अली खानवर हल्ला केला. या हल्ल्यांमध्ये चुकून वार करण्यात आल्यामुळे सैफ अली खान हा गंभीर जखमी झाला आहे. त्यांच्यावर मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान आता या प्रकरणात पाकिस्तानची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. पाकिस्तानच्या माजी मंत्र्यांनी ट्विट करत सैफ अली खानवरील हल्ला हा पहिलाच प्रसंगी नाही, भारतामध्ये मुस्लिम हिरोवर हल्ले होत आहेत असं म्हटलं आहे. पाकिस्तानचे माजी मंत्री वफाद चौधरी यांनी सैफ अली खानवर झालेल्या हत्यानंतर ट्विट करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी या प्रकाराच्या घटनासाठी हिंदू महासभेला जबाबदार धरला आहे. नेमकी काय म्हणाले चौधरी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सैफ अली खानवरील हल्ला हा पहिलाच प्रसंगी नाही, भारतामध्ये मुस्लिम हिरोवर हल्ले होत आहेत. सलमान खानवरही हल्ला झाला होता. हिंदू महासभेचा कट रचून सलमान खानवर हल्ला केला होता. जिथे जिथे हिंदू आणि उर्दू भाषा बोलली जाते तिथे सर्व अभिनेता ओळखले जातात. कोणालाही स्वतःला सुरक्षित वाटत नाही. या प्रकारच्या घटना घडत आहेत, त्याची निंदा केली पाहिजे असं वफाद चौधरी यांनी म्हटलं आहे. सैफ अली खानला उद्या डिस्चार्ज मिळण्याची शक्यता याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान आज अकरा वाजता शस्त्रक्रिया आणि प्लास्टिक सर्जरी झाल्यानंतर सैफ अली खानला आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं आहे. वरिष्ठ डॉक्टरांच्या निगराणीत त्याला ठेवण्यात आला आहे. आयसीयू मधून बाहेर काढल्यानंतर मुंबई पोलीस सैफ अली खानच्या स्टेटमेंट नोंदवून घेणार आहेत. त्याला उद्या लगेच डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. पोलिसांनी या प्रकरणात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अकरा, तीनशे बारा आणि तीनशे एकतीस, तीनशे एकतीस सहा आणि तीनशे एकतीस सात अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दरोडा, प्राणघातक, घरात बेकायदेशीरपणे घुसणे, घरफोडी तसेच रात्रीच्या वेळेस घोरपट्टी करण्याच्या कलमांतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला असून चोराचा उद्देश हल्लाखोर घरात घुसण्याचा पोलिसांना संशय आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.